नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इयत्ता दहावीच्या ganit bhag 2 या विषयातील प्रकरण vartul, vartul या प्रकरणातील चक्रीय चौकोनाच्या प्रमेयाचे उपप्रमेय आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. चक्रीय चौकोनाच्या प्रमेयाचे उपप्रमेय. प्रमेय: चक्रीय चौकोनाचा बाह्यकोन त्याच्या संलग्न कोनाच्या सम्मुख कोनाशी एकरूप असतो. या प्रमेयाची सिद्धता आपण पुढील प्रमाणे पाहूया. त्यासाठी पहिल्यांदा आपण आकृती काढूया. दिलेल्या या प्रमेयाच्या विधानामध्ये चक्रीय चौकोनाचा बाह्यकोन असं विधान आहे. याचा अर्थ जर आकृतीमध्ये चक्रीय चौकोन आणि त्याचा बाह्यकोन असेल तर आपण हा गुणधर्म साध्य करू शकतो. त्यासाठी आपण आकृती काढू. आकृतीमध्ये एक एक केंद्र असलेलं vartul काढू. या वर्तुळावर चार बिंदू घेऊ, पी, क्यू, आर आणि एस. आता हे क्रमाने आपण जोडू. पी हा क्यू शी, क्यू हा आर शी, आर एस आणि पी आणि एस हे बिंदू आपण क्रमाने जोडले. आता याचा बाह्यकोन दाखवण्यासाठी क्यू आर हा रेषाखंड आपण वाढवू आणि किरण क्यू आर वर आपण बिंदू टी घेऊ. पहा, याप्रमाणे आपणास चौकोन पी क्यू आर एस हा चक्रीय चौकोन मिळाला आणि कोन एस आर टी हा त्याचा बाह्यकोन मिळाला. याप्रमाणे आपण आकृती रेखाटली. या आकृतीचं वर्णन आपण पक्षामध्ये करूया. पक्ष: चौकोन पी क्यू आर एस हा चक्रीय चौकोन आहे आणि कोन एस आर टी हा त्याचा बाह्यकोन आहे. पहा, आकृतीमध्ये चौकोन पी क्यू आर एस हा चक्रीय चौकोन आहे आणि कोन एस आर टी हा त्याचा बाह्यकोन आहे. याप्रमाणे आपण पक्ष लिहिला. यानंतर साध्य. आता चक्रीय चौकोनाचा बाह्यकोन त्याच्या संलग्न कोनाच्या सम्मुख कोनाशी एकरूप असतो, हे आपणास साध्य करायचं आहे. पहा, आकृतीमध्ये चौकोन पी क्यू आर एस हा चक्रीय चौकोन आहे, कोन एस आर टी हा त्याचा बाह्यकोन आहे. आता या बाह्यकोनाचा संलग्न कोन असेल कोन एस आर क्यू. या कोनाचा सम्मुख कोन आहे कोन क्यू पी एस, म्हणून कोन एस आर टी हा कोन एस पी क्यू किंवा कोन क्यू पी एस शी आपणास एकरूप दाखवायचा आहे. या ठिकाणी कोन एस आर टी एकरूप कोन क्यू पी एस हे विधान आपणास साध्यात लिहावं लागेल. म्हणून साध्य कोन एस आर टी एकरूप कोन क्यू पी एस.
आता आपण या प्रमेयाची सिद्धता पाहूया. सिद्धता पहा, आकृतीमध्ये कोन एस आर टी हा बाह्य कोन आहे आणि त्याचा संलग्न कोन आहे कोन एस आर क्यू. आता हे दोन्ही कोन रेषीय जोडीतील कोन आहेत आणि यांच्या मापांची बेरीज एकशे ऐंशी अंश, म्हणून कोन एस आर क्यू अधिक कोन एस आर टी बरोबर एकशे ऐंशी अंश. यास आपण विधान नंबर एक देऊ आणि कारणात लिहू रेषीय जोडीतील कोन. आता चौकोन पी क्यू आर एस हा चक्रीय चौकोन आहे. पहा, आकृतीमध्ये चौकोन पी क्यू आर एस हा चक्रीय चौकोन आहे आणि कोन क्यू पी एस तसेच कोन एस आर क्यू हे दोन्ही सम्मुख कोन आहेत. चक्रीय चौकोनाचे सम्मुख कोन हे परस्परांचे पूरक असतात, म्हणून आपण पुढचं विधान लिहू कोन क्यू पी एस अधिक कोन एस आर क्यू बरोबर एकशे ऐंशी अंश. यास आपण विधान नंबर दोन देऊ आणि कारणात लिहू chakriya chaukonache pramey. आता विधान नंबर एक व दोन या दोन्ही विधानांचं निरीक्षण केलं असता आपल्या लक्षात येतं की या दोन्ही विधानांमध्ये डाव्या बाजूंच्या बेरजा ह्या एकशे ऐंशी अंश एकशे ऐंशी अंश अशा येतात. याचा अर्थ उजव्या बाजू समान आहेत, म्हणजेच डाव्या बाजू सुद्धा समान असतील. म्हणून कोन एस आर क्यू अधिक कोन एस आर टी पहिल्या विधानाची ही डावी बाजू बरोबर दुसऱ्या विधानाची डावी बाजू कोन क्यू पी एस अधिक कोन एस आर क्यू. यास आपण विधान एक व दोन असं कारण देऊ. आता या विधानाचं निरीक्षण करा. या विधानामध्ये आपणास लक्षात येतं की दोन्ही बाजूला म्हणजे डाव्या बाजूत आणि उजव्या बाजूत कोन एस आर क्यू कोन एस आर क्यू हा मिळवलेला दिसतो. आता दोन्ही बाजूतून हा कोन आपण काढून टाकू, कोन एस आर क्यू आणि कोन एस आर क्यू हे दोन्ही कोन काढून टाकले असता पुढचं विधान आपणास लिहिता येईल, म्हणून कोन एस आर टी बरोबर कोन क्यू पी एस. याचाच अर्थ हे दोन्ही कोन सारखे आहेत, यांची मापे समान आहेत, म्हणजेच हे दोन्ही कोन एकरूप आहेत. म्हणून कोन एस आर टी एकरूप कोन क्यू पी एस हे साध्य झालं. म्हणजेच चक्रीय चौकोनाचा बाह्य कोन त्याच्या संलग्न कोनाच्या सम्मुख कोनाशी एकरूप असतो, हे साध्य झालं. धन्यवाद. हा व्हिडिओ आपणास आवडला असल्यास नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.